तर आता आलोय आम्ही धरणावर कोंडोशीच्या. आगा गा गा गा. तर आमचा आता वैभव दादा पुढे चाललाय आणि खूप हे बघा दगड दगड जो आहे ना हा भरपूर स्लिपी आहे बघा, डायरेक्ट स्लिप होत आहे.
नमस्कार. तरी पण आम्ही कठीण परिश्रम करून वरती जात आहोत.
तर हे बघा आम्ही आतापर्यंत इथपर्यंत झालोय, खाली कोणतरी नाचतंय, ठीक आहे असो. तर आमचा एक पुढाकरी कुठे गेला?
काटे तिथे.
हा पूर्ण जंगल आहे, जंगल आणि डोंगरच आहेत आजूबाजूला, चारी बाजूला.
काटे आहेत हा?
आणि हा आहे बंधारा नाही सॉरी धरण. हे कोंडोशीतलं मोठं धरण आहे. हे इकडे बघा चालण्याची अशी प्रॉपर अशी वाट नाहीये, जे दगड लावले आहेत काळे दगड, तर त्या दगडांना शेवाळी तर आले, प्लस झाडं झुडपं पण दगडातून आलेत.
किती लांब आहे यायचं कसं आणि रिटर्न कसं यायचं?
झालंय बघ वरती अजून इथूनच चल चल
वरती चढणं सोपं आहे, रिटर्न येणं कठीण.
घसरत येऊया ना,
वरती लाल होतील.
सगळंच लाल होईल, तेवढंच नाही लाल. हे बघा चढण कसं आहे सध्या. आमच्यासोबत डॉक्टरची टीम वगैरे कोण नाहीये.
मेडिकल बॉक्स घेऊन आम्ही चाललोय.
हा आम्ही आमची सोय करून ठेवली आहे, जर का काही लागलं तर यूज करू शकतो. हे बघा पूर्ण शेवाळी आहे. बापरे, इथून तर डायरेक्ट वरती चढायचंय. सावकाश हा? दादा गाडीवर बसील ना नंतर
मी बसीन का
ढेंगा फाकतील नाही तर.
नाही, मी ट्रेकिंगवाला माणूस आहे.
हे बघा, हे बघा काय शेवाळी आहे. हे बघा डायरेक्ट पाय स्लिप होत आहे. हा आम्हाला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतोय. लवकरात लवकरात उत्सुकता वाढत चालली आहे आमची.
पोचलो.
हे लोक पोचलेले आहेत. आणि हे बघा आईच्या गावात एवढं खालून आलोय, समजत पण नाही कुठून आलोय. तिकडे आम्ही बघा तिकडे गाडी लावली आहे, इकडे गाडी लावली आहे. चला ठीक आहे, थोडंसंच राहिलंय, चढून घेतो आणि नजारा दाखवतो तुम्हाला. बापरे खतरनाक भेंडी. बघा हा जो पूर्ण भाग आहे हा पूर्ण हे धरण आहे, प्लस इथून खाली जायचं आहे इथून, पण आता आम्ही इथून खाली जाणार नाहीये. तर भरपूर खोल आहे हे धरण. इकडे आलेत काही लोक, पब्लिक आहे या साईडला गणपतीसाठी जे मुंबईवरून आलेत ते लोक, चाकरमणी सॉरी. तर हा आमचा माझाच भाऊ आहे, मोठा भाऊ माझा, तो नेटवर्क शोधतोय.
हाय कर. चलो बाय बाय. बाय बाय कुठे बोलतोय, चल इकडे दादा.
हा.
से चीज. चलो पुढचं बघूया. इथे इकडे गावचे चाकरमाने आलेले आहेत. अरे वा, चाकरमान्याने डोक्यामध्ये काहीतरी घातलंय. हे बघा, हे आहे. हे दादा, इथून काहीतरी उतरायचं पण होतं.
काय बोलतो?
हे बाय बाय, हे हे वाटतं ते.
बंद केलं ते पाण्याच्या तलावावर.
उचलून निघतं ते. आणि हे काहीतरी डॅमचं पाणी सोडण्याचं आहे काहीतरी. काय आहे ते आम्हाला पण नाही माहिती, पण काहीतरी आहे. हे बघा.